नमस्कार मित्रांनो, मराठी विचार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. प्रत्येक वेळी धोका खाणाऱ्या लोकांनी नक्की हा व्हिडिओ बघा. नंबर 1, रागामध्ये जे सोडून जातात ते परत येतात, पण हसून जे सोडून जातात ते परत कधीच येत नाहीत. नंबर 2, दुःख सगळ्यांच्याच वाट्याला देतो देव. फरक फक्त एवढाच असतो की कोणी दुःख दाखवतं तर कोणी लपवतो. नंबर 3, ज्यांना तुमची कदर नाही त्यांच्या मागे रडून स्वतःचे महत्त्व कधीही कमी करून घेऊ नका. नंबर 4, जीवनामध्ये कितीही चढ उतार आले तरीही जी व्यक्ती तुमची साथ कधीही सोडत नाही त्या व्यक्तीची नेहमी कदर करा. नंबर 5, आयुष्य असं जगा की तुमची गंमत पाहणाऱ्यांची स्वतःचीच गंमत होईल. नंबर 6, जो माणूस खऱ्याची साथ देतो तो नेहमी एकटाच असतो. नंबर 7, लोकांनी आरसा कधीही पाहिला नसता जर आरशामध्ये चेहऱ्याऐवजी चरित्र दिसले असते. नंबर 8, प्रेम काय असते त्याला नका विचारू, ज्याला मिळाले आहे त्याला विचारा ज्याने गमावले आहे. नंबर 9, एक प्रामाणिक व्यक्ती उजेडालाही घाबरत नाही आणि अंधारालाही नाही. नंबर 10, शब्दच असतात माणसाचा पुरस्कार. चेहऱ्याचं काय वय आणि परिस्थिती पाहून बदलत राहतात. नंबर 11, नात्यांचे महत्त्व समजा. ते सांगितलं जात नाही तर ते निभावलं जातं. नंबर 12, नेहमी लक्षात ठेवा, एका अपूर्ण आणि अयशस्वी माणसाला हे जग कधीही लक्षात ठेवत नाही. नंबर 13, तुम्हाला नक्कीच वाटत असेल की तुम्ही परफेक्ट आहात, पण खरं तर हे आहे की अजून बरंच काही करायचं बाकी आहे. हॅलो मित्रांनो, तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ पूर्णपणे बघा. नंबर 14, समोरची व्यक्ती या भ्रमात आहे की त्याचं चालाक वागणं तुमच्या लक्षात येत नाही आणि आपण शांतपणे पाहत राहतो. समोरच्याला आपल्या नजरेतून खाली पडताना एक दिवस समोरच्याला पण होईल या गोष्टीची जाणीव.
नंबर 15, आपण ज्यांना आपलं समजून सगळं बोलून जातो, माहीत नाही तेच का आपल्याला या जगात एकटं सोडून निघून जातात. नंबर 16, गुलामी हे असं शस्त्र आहे ज्याला त्याची सवय होते तो त्याची ताकद विसरून जातो. नंबर 17, तुम्ही आरसा आहात आणि आरसाच राहाल. काळजी तर अशा लोकांनी केली पाहिजे ज्यांचा चेहरा काही वेगळं सांगतो आणि मनामध्ये काही वेगळंच असते. नंबर 18, फुंकर मारून आपण दिव्याला विझवू शकतो पण अगरबत्तीला नाही, कारण जो सुगंध पसरवतो त्याला कोणीही विझवू शकत नाही. नंबर 19, ज्यांच्या आयुष्यामध्ये तुमचं काहीही महत्त्व नाही तिथे सल्ला द्यायला जाऊ नका. नंबर 20, खरं फक्त अशाच लोकांसाठी कडू असतं ज्यांना खोट्या गोष्टींमध्ये राहण्याची सवय झालेली असते. नंबर 21, जे लोक मला समजून घेत नाही त्यांच्याबद्दल मला काहीही तक्रार नाही, कारण त्यांची जेवढी बुद्धी आहे ते तेवढेच समजून घेतात. नंबर 22, एकटं राहिल्यामुळे तुम्ही एवढे दुःखी होत नाही जेवढे चुकीच्या माणसांबरोबर राहिल्याने दुःखी होता. नंबर 23, दुःख तर एकट्याला सहन करावे लागते, गर्दी तर फक्त कर्तव्य निभावण्यासाठी झालेली असते. नंबर 24, रस्ते तर प्रत्येक ठिकाणी जाणारे असतात, तुमच्यावर अवलंबून आहे की रस्ता पार करायचा की वाट पाहायची. नंबर 25, खूप विचार करून कोणावरही नाराज व्हा, कारण आजकाल समजूत घालण्याची पद्धत बंद पडली आहे. नंबर 26, फक्त असं बोलल्यावर तुम्ही कधीही परफेक्ट मानले जाणार नाही की तुम्ही परफेक्ट आहे. खरं तर जोपर्यंत तुम्ही परफेक्ट होत नाही तोपर्यंत कोणीही मान्य करणार नाही. नंबर 27, राग राग करू नका, कोणाच्या मनाला वाईट वाटते. फक्त प्रेमाने म्हणा, आता तुझी गरज नाही. नंबर 28, ठेच एवढ्यासाठी लागत नाही की माणूस पडावा, ठेच यासाठी लागते की माणूस सुधारावा.
नंबर 29, वेळेची किंमत वर्तमानपत्राला विचारा, जो सकाळी चहाबरोबर असतो आणि संध्याकाळी रद्दीबरोबर असतो. <clears throat> Number 30, सगळ्या जगामध्ये जिंकणारा बाप स्वतःच्याच मुलापासून हरतो. <clears throat> Number 31, काही लोक तुमच्यावर म्हणून पण जळतात, कारण तुमचं खरं बोलणं त्यांना जास्त टोचतं. नंबर 32, असा माणूस तुमची कदर कधीही करणार नाही ज्याच्यासमोर तुम्ही नेहमी कमीपणा घेता. नंबर 33, मूडनुसार चालणारे लोक त्यांची इमेज दुसऱ्यांच्या नजरेत खराब करून घेतात. त्यामुळे जेव्हा तुमचा मूड खराब असेल तेव्हा शांत राहा. <clears throat> Number 34, कधीकधी आपण चुकीचं नसतो, फक्त आपल्याजवळ शब्द नसतात आपल्याला खरं सिद्ध करण्यासाठी. नंबर 35, एका मृत्यू झालेल्या माणसाने काय छान म्हटले आहे, हे जे माझ्याजवळ बसून लोक रडत आहेत, मी जर उठून बसलो तर मला जगू देणार नाहीत. नंबर 36, दोन चेहऱ्यांना माणूस कधीही विसरत नाही. एक अडचणींमध्ये साथ देणाऱ्याला आणि दुसरा अडचणींमध्ये साथ सोडणाऱ्याला. नंबर 37, जे लोक दुसऱ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आणतात ते विसरतात की त्यांच्याजवळही दोन डोळे आहेत. <coughs> नंबर 38, माणसाला जेव्हा कोणाचीही साथ देण्याची संधी येते तेव्हा साथ देत नाही, पण जर कोणाला बरबाद करायचे असेल तर त्याची पूर्ण ताकद लावतो. नंबर 39, आयुष्यामध्ये एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, मोठं नोकर होण्यापेक्षा छोटे मालक बना, नेहमी खुश राहाल. नंबर 40, आज जे दुःख सहन करत आहात तीच तुमची उद्या ताकद होणार आहे. नंबर 41, या जगामध्ये काहीही कायमस्वरूपी राहणार नाही, तुमचे दुःख पण नाही. नंबर 42, वेळ तर निरागस असते, निभावणारे निभावण्याची कारणं शोधतात आणि सोडणारे पण सोडण्याची कारणं शोधतात. <clears throat> नंबर 43, अपूर्ण व्यक्तीला हे जग कधीही स्वीकार करत नाही. नंबर 44, त्रास आपोआप कमी होतो जेव्हा आपल्या लोकांकडून अपेक्षा करणे बंद होतं. नंबर 45, आपण हसून दुःख लपवण्याचा प्रयत्न करतो आणि लोक आपल्यासारखा बनण्याची प्रार्थना करतात. नंबर 46, गरजेचे नाही की सुंदर लोक मनाने चांगलेच असतील, पण एक चांगला माणूस नेहमीच सुंदर असतो. नंबर 47, जगायचं असेल तर अशा दिव्यासारखा जगा जो राजाच्या राजवाड्यामध्ये सुद्धा तेवढाच उजेड देतो जेवढा एका गरिबाच्या झोपडीमध्ये उजेड देतो. नंबर 48, एक दिवस सोनं लोखंडाला म्हणाले, आपण एकाच हातोडीने मार खातो, पण तू एवढा का ओरडतो? लोखंडाने उत्तर दिलं, जेव्हा आपलेच आपल्याला दुःख देतात तेव्हा त्रास हा जास्तच होतो. नंबर 49, माणसाचे शब्द कधीही बोलत नाही, त्याची परिस्थिती बोलते. नंबर 50, नाराज होऊ नका, निघून जाऊ तुमच्या आयुष्यातून दूर. थोडं थांबा, तुटलेल्या मनाचे तुकडे तर उचलू द्या. हा व्हिडिओ पाहून तुमच्या आयुष्यामध्ये आणि मनामध्ये 1% जरी बदल झाला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you, धन्यवाद.